शब्दांवर माया असणाऱ्या सर्व रसिकांना कवयित्री Saroj Alhatचा सस्नेह नमस्कार. स्वातंत्र्य दिनाच्या आपणा सर्वांना आभाळभर शुभेच्छा. आज स्वातंत्र्य दिनानिमित्त आपल्यासाठी घेऊन आली आहे माझी एक खास रचना. शीर्षक आहे मदर इंडिया. मदर इंडिया, समस्त स्त्री जातीची प्रतिनिधी होऊन मी तुझ्या गर्भातून प्रसूत झाले तेव्हा तिरंगा स्वातंत्र्याची शान होऊन फडफडत होता अभिमानानं. मदर इंडिया, समस्त स्त्री जातीची प्रतिनिधी होऊन मी तुझ्या गर्भातून प्रसूत झाले तेव्हा तिरंगा स्वातंत्र्याची शान होऊन फडफडत होता अभिमानानं. आणि माझी स्वप्नेही त्याच्यासोबत गवसणी घालत होते आकाशाला. आणि माझी स्वप्नेही त्याच्यासोबत गवसणी घालत होते आकाशाला शांतिदूतासारखे. आज मात्र 79 वर्षांपश्चातही बेचिराख स्वप्नांवर अश्रू ढाळून मी मान खाली घालतीये शर्मेनं. आज मात्र 79 वर्षांपश्चातही बेचिराख स्वप्नांवर अश्रू ढाळून मी मान खाली घालतीये शर्मेनं. कारण कधी गल्लीबोळात तर कधी सुनसान रस्तेवर चिरफाड होतीये माझ्या अब्रूची, तर कधी सरणावरच्या ढणढणत्या आगीत झेप घ्यावी लागते आजही तेव्हासारखीच. मी जाळली जाते, मारली जाते प्रबोधनकर्त्यांच्या प्रयत्नांसारखीच. मदर इंडिया, तू बघतेस ना? मदर इंडिया, तू बघतेस ना? तू घालून दिलेल्या चौकटी आज खिळखिळ्या झाल्यात ऊदमांजरांच्या हल्ल्यांनी. न्यायव्यवस्था, कुटुंब व्यवस्था, धर्मव्यवस्था, समाजव्यवस्था आणि शासन व्यवस्थाही अस्ताव्यस्त झाल्यात. तू हेही बघतेस ना, या व्यवस्थेच्या अरुंद दरवाजात मी केव्हाची घुटमळते न्यायासाठी, अगदी दमछाक होईपर्यंत. अन पळवाट काढणारे निसटून जातायत सफाईनं माझा क्षीण देह तुडवत. म्हणूनच महिला सबळीकरण, महिला सक्षमीकरण सब नारे झूट. आता आज फक्त एकच, माझ्या रक्ताळलेल्या देहाला तुझ्या अभिमानास्पद तिरंग्यात स्थान मिळावं. आता आज फक्त एकच, माझ्या रक्ताळलेल्या देहाला तुझ्या अभिमानास्पद तिरंग्यात स्थान मिळावं. भाळी बलिदानाच्या कुंकवाला न्याय स्वातंत्र्याचं मर्म मिळावं. भाळी बलिदानाच्या कुंकवाला न्याय स्वातंत्र्याचं मर्म मिळावं. न्याय स्वातंत्र्याचं मर्म मिळावं.